तर मैत्रिणींनो, माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की जीवन कसे जगावं. जीवन कसे जगावे तर स्वतःचे आत्मनिरीक्षण स्वतः करणे, कोणत्याही कार्याचे आधीच नियोजन करणे, नेहमी वेळेचा सदुपयोग करावा, स्वतःवर स्वतःचा दृढ विश्वास असावा. आपल्या स्वतःचा ना स्वतःवर दृढ विश्वास पाहिजे. तर जगातील चांगल्या गोष्टींचा नेहमी स्वीकार करावा. जगातील कोणतीही चांगली गोष्ट असू द्या, त्या गोष्टीचा नेहमी स्वीकार करावा. तर नेहमी नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपली बुद्धी ना प्रवाहित होती. विहिरीतल्या पाण्यासारखी आपली बुद्धी नाही राहत, नदीसारखी आपली बुद्धी प्रवाहित होती. नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करावा, त्यामुळे आपला मेंदू पण फास्ट काम करण्यास मदत करतो. नेहमी सकारात्मक विचारांचा अवलंब करायचा. नेहमी आपलं विचार सकारात्मक ठेवायचे, अजिबात नकारात्मक विचार मनात आणायचा नाही. जेणेकरून आपण सकारात्मक विचार ठेवल्याने आपली कामे पण व्यवस्थित होतात आणि आपलं मन पण प्रसन्न राहतं. तर जीवनात यशस्वी होण्यासाठी ना कधीही न थांबता कार्य कष्ट करत राहावे. जीवनात कधीच कार्य आणि कष्ट थांबवायचं नाही. जर कार्य आणि कष्ट थांबलं तर आपण यशस्वी होणार नाहीत, कारण कष्टावर आणि आपल्या कामावरच आपण किती पुढे जातो हे अवलंबून असतं. तर घरी बसून किंवा न काम करता आपल्याला यश प्राप्त होत नसतं. तर त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागती, खूप कष्ट करावं लागतं, तर त्याशिवाय आपल्याला यश प्राप्त होत नसतं. तर जीवन अशा प्रकारे जर माणूस जगलं ना तर जीवनात कधीच कोणत्या गोष्टीचं दुःख येणार नाही, कोणत्या गोष्टीबाबत निराशा निर्माण होणार नाही किंवा एकमेकाबद्दल वादविवाद, एकमेकाबद्दल राग निर्माण होणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने जर आपापलं जीवन असं जगलं तर जीवन एकदम व्यवस्थितपणे जगता येईल किंवा त्या जीवन आपण जन्माला आलो याचं सार्थक होईल. तर आपलं जीवन एकदाच असतं, ते एकदम व्यवस्थित मजेत हसत खेळत जगायचं, कारण हा जन्म पुन्हा नाही. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असंच माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप आशीर्वाद द्या. श्री स्वामी समर्थ. बाय.